काय झालं मी कल्याणकर जी संस्था आहे ती गेली सात हो। पा, ते आठ वर्षापासून ही उल्हास नदी स्वच्छ व्हावी चांगलं पाणी लोकांना मिळावं ह्याच्यामध्ये जे पण काय प्रश्न आहेत ह्या पाण्या पा पाण्याच्याबद्दल उल्हास नदीच्या ह्याच्यासाठी आंदोलन करत आहे आणि प्रत्येक वेळेला त्यांचं आंदोलन असं असतं की प्रशासनाचं पब्लिकचं सगळं लक्ष वेधून घेणं म्हणजे ते एवढा त्रास घेत असतात त्याच्यामध्ये नितीन निकम जे असतील जे जा अध्यक्ष आहेत श्री गाणेकर असतील उमेश बोरगावकर असतील जे आहेत कैलास शिंदे आहेत असे बरेचसे लोक त्या संस्थेचे सदस्य आहेत आणि अशा पद्धतीने आत्तासुद्धा ते जवळजवळ आजचा आठवा दिवस आहे पाण्यात उभं राहून ते आंदोलन करत होते मी त्यांची अवस्था बघितली होती त्यांचे पाय वगैरे सर्व किडे वगैरे चावलेले आहेत तर अशा पद्धतीने स्वतःला यातना देऊन ते आंदोलन करतायत ते फक्त पब्लिकसाठी आणि मग ह्याची दखल श्रीकांत शिंदे यांनी घेऊन काल त्यांनी हे केलं की बाबा तुम्ही जे आंदोलन करतात त्यांची भेट घ्या त्यांचे नेमके प्रश्न आहेत ते आपण बैठक घेऊया तीन वाजता आणि ती बैठक झाली असीम जे होते आपले सचिव नगरविकासचे त्याच्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे होते आणि खासदार स्वतः होते माननीय उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने ही बैठक झाली आणि अतिशय संतोषजनक बाब अशी आहे की ह्या बैठकीमध्ये सर्व मुद्दे म्हणजे नितीन निकम किंवा त्यांच्या संस्थेचे जे सर्व मुद्दे आहेत ते मुद्दे साहेबांनी खासदार साहेबांनी एकदम आक्रमकपणे प्रशासनाजवळ मांडले आणि हे व्हायलाच पाहिजे त्याच्यामध्ये ही जलपर्णी असेल येणाऱ्या नाल्यांचं पाणी असेल अजून काय विषय जे पण हे नदी स्वच्छ करण्यासाठी असेल त्याच्यासाठी कडक भूमिका घेतलेली आहे आणि ती भूमिका खासदार साहेबांची आणि प्रशासनाची कळवण्यासाठी आज आम्ही इथे उपोष ह्याच्यास आंदोलन ठिकाणी आलोले आहे मी आपल्या सर्वांच्या वतीने कल्याणकर जनतेमध्ये तुम्हीसुद्धा पत्रकारसुद्धा आले आणि मी स्वतःसुद्धा आपण सर्वांच्या वतीने त्यांना विनंती केलेली आहे की के आपण आपलं आंदोलन मागे घ्या योग्य तोडगा निघालेला आहे त्यांच्याशी मी आहे त्यांचंसुद्धा समाधान झालेलं आहे त्यामुळे पुढील याच्यासाठी एक टास्क फोर्स आपण हे करणार आहेत ज्याच्यामध्ये त्यांचे दोन प्रतिनिधी असतील मी स्वतः असेल प्रत्येक डिपार्टमेंटचे एक एक हे असतील आणि कलेक्टर साहेब शिंगारे साहेब यांना त्याचं हेड केले जाईल जेणेकरून जे प्रश्न निकम साहेब किंवा त्यांचे सहकारी प्रशासना ठिकाणी मांडत होते ते टोलाटोली होत होती ते आता होणार नाही कारण आमचं बारीक लक्ष त्या गोष्टीवर असेल आणि जे त्यांचं स्वप्न आहे त्यांचं स्वप्न म्हणजे कल्याणच्या पूर्ण जनतेचं स्वप्न जे आहे कल्याण डोंबिवलीच्या की आम्हाला स्वच्छ पाणी मिळावं ते मला तरी वाटतं पूर्णत येण्याची शक्यता आहे बऱ्याचशा प्रमाणामध्ये एक मेला त्याची शेवटची बैठक आहे जेव्हा ते डी पी आर वगैरे सर्व तयार करतील आणि पाच मेची त्यांनी डेडलाईन दिली की त्यावेळेस ही सर्व कामं जी पण कालच्या मिटिंगमध्ये सुचवली ती सर्व कामं व्हायला पाहिजेत बोनस म्हणून आपण असं झालं की आपण गेलो होतो उल्हास नदीसाठी आणि वाल्धुनी नदीचासुद्धा विषय निघाला आणि तोसुद्धा विषय त्यांनी हे करून टाकला की वाल्धुनी नदी जी मागणी त्याच्यामध्ये ह्याच्यातलेच बरेचसे आंदोलन करते ती त्या पद्धतीने सोडवली जाईल तिथे रुंदी तिथं जो गाळ साचला हा सर्व काढण्यात येईल ह्याचा फरक असा पडला निकम यांच्या आंदोलनाने की फक्त कल्याण डोंबिवली किंवा उल्हासनगरची उल्हास नदी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पायंडा आता प पडण्याची शक्यता आहे कारण तशा पद्धतीची काल तिथे बोलणी झाली होती आणि जलपर्णी लवकरच मला वाटतं एक पंधरा दिवसामध्ये काढायला सुरुवात होईल बाकीच्या गोष्टींचं डी पी आर बनवून आम्हाला एक एक किंवा दोन मेला सादर केला जाईल त्याच्यातल्या काय सूचना वगैरे असतील किंवा काय असेल ते हे करून पाच जूनला अंतिम बैठक आहे तोपर्यंत त्या डी पी आरवर काम चालू झालेलं असेल अशा पद्धतीने निकम यांच्या आणि त्यांच्या सहकार्याच्या आंदोलनामुळे yes, कल्याण डोंबिवलीच्या जनतेला आता स्वच्छ पाणी मिळण्याची शक्यता फार जवळ वाटते आपल्याला आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या वतीने या सर्व आंदोलनकर्त्यांचे श्री नितीन निकम असतील उमेश बोरगावकर असतील श्री घाणेकर असतील कैलास शिंदे असतील दायमाजी असतील आणि त्यांचे इतर सर्व सहकारी या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आंदोलन मागे घ्यावं असे त्यांना मी विनंती करतो आम्ही कल्याणकर सामाजिक संस्था उल्हास वाल्धोनी बिरादरी किंवा अनेक असे संघटना आहेत किंवा आमच्या संस्थेतले पदाधिकारी आहेत किंवा समजा आमचे कैलास शिंदे आहेत उमेश बोरगावकर आहेत घाणेकर सर आहेत सुधाम गंगावणे आहेत विनोद तिवारी किरण सुने अनेक लोक गेले आठ नऊ वर्षापासून आम्ही आमच्या ह्या जिल्ह्यात ही जी उल्हासनगर जे प्यायला पाणी देते हे आम्हाला शुद्ध पाणी मिळावं याच्यातले जे नाले आहेत ते तातडीने बंद करावे जलपर्णी काढावे अशा अनेक विषयासंदर्भात आमची आंदोलनं सुरू होती <coughs> कालही आमचं पाचव्या टप्प्यातलं हे आंदोलन आरा आठवा दिवस आहे आंदोलनाचं एकूण पाचव्या टप्प्यातला हा शेहेचाळीसावा दिवस आहे शेचाळीस दिवस आतवर आम्ही या नदीपात्रावर आंदोलन केले काल दुपारी तीन वाजता खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने एम एम आर ई नगरविकासचे जे सचिव आहेत आसीम गुप्ता सर यांच्या अध्यक्षतेखाली काल एक मीटिंग झाली त्या मिटिंगमध्ये सर्वच म्हणजे एम पी सी बीचे जे अधिकारी असो कलेक्टर असतो सीईओ असोत जिल्हा परिषद सीई असोत कमिशनर असोत सर्वच म्हणजे सर्वांनी मीटिंग घेतली व या मिटिंगमधलं सांगितलं की जे जलपर्णी आहे एक एक विषयमध्ये असो जलपर्णीचा जो विषय होता तर दहा मशीन हे भाडे घेणार आहेत आणि उल्हास नदी आणि वाल्दू नदीच नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व नद्यांमध्ये या प्रदूषण मुक्त करण्यासाठी काल त्यांनी हे पाऊल उचललं आहे त्याचा दुसरा जो विषय होता नाले बंद करण्याचा तर नाले बंद करण्याच्या संदर्भात देखील त्यांनी आम्हाला एक डेडलाईन दिली आहे की इथं तातडीने काम सुरू एस टी पी प्लांट उभारले जाणार आहेत व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजवर हे कामं न होण्यामागचं सगळ्यात प्रमुख कारण होतं तो म्हणजे निधी परंतु काल खासदार श्रीकांतचंद साहेबांनी सिद्धेश कदम यांना एम पी सी बीचे जे आता सध्या अध्यक्ष आहेत त्यांना सांगितलं व त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्याही ह्या प्रदूषणाच्या ज्या नाले आहेत याच्यावर जो एस टी बीसाठी जो काही खर्च लागेल तो एम पी सी बी हा द्यायला पूर्णपणे तयार आहे त्यामुळं काल एक चांगलं असं था, नद्यांच्या बाबतीत एक चांगलं निर्णय काल झाला आहे त्यानंतर आम्ही मागणी केली होती की ह्या न उल्हास नदीसाठी एक स्पेशल टास्क फोर्सची नियुक्ती करण्यात यावी व तीही सूचना आमची मान्य करण्यात आली आहे त्याच्यानंतर जो मोहने बंधाराचा विषय होता की हा मोहने बंधारा हा पन्नास साठ वर्ष जुना आहे तो कधी फुटेल तर एक नवीन बंधारा बांधण्यात यावा तर त्या संदर्भात त्याच्याही आम्हाला पॉझिटिव्हली सांगितलेलं आहे की आपण तातडीने नवीन बंधारा बांधण्याचं काम सुरू करू सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेले पंचवीस तीस वर्ष जिथून आपण पाणी उचलतो तिथे मोठ्या प्रमाणावर खाली हा मल आहे संध्यासुद्धा मल आहे गाळ आहे सगळं मलमूत्र आहे तर आम्ही त्यांना मागणी केली होती की या नदीचं शुद्धीकरण करणं हे गरजेचं आहे तो तो पुर पुर था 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 न तर तोही विषय झाला आहे की या काही मशीनद्वारे या नदीचं शुद्धीकरण करण्यात येणार आहे बदलापूरपर्यंत काहीतरी साहेब शुद्धीकरण करणार आहेत ना बदलापूरपर्यंत शुद्धीकरण करण्यात येणार आहे त्याच्यानंतर काही जे टँकर्स आहेत की जे इथं रात्री येऊन क अनेक वेळा या उल्हास नदीमध्ये टँकर सर्रासपणे केमिकल सोडतात तर आम्ही काल तर गुप्ता मी व्ही सी होतो ऑनलाईन होतो तेव्हा त्यांच्याकडे ती देखील मागणी केली आमच्या उमे उमेश बोरगावकडे देखील ते तिथे हे केलं की याच्यापुढे जर असं कोणी टँकर पकडताना जर का कोणी केमिकल सोडताना जर भेटलेत तर त्यांच्यावर मोकासारखे असे गुन्हे दाखल करा तर त्यातही त्यांनी पॉझिटिव्हली दिली की त्यांच्यावर गुन्हे तर दाखल करणारच परंतु फक्त ट्रक चालक किंवा त्याचा क्लि जर हे न करता ज्या मालक आहे ट्रकचा त्याच्यावरही गुन्हे दाखल करतील व त्याने कुठून हे सगळं केमिकल आणलं त्यांच्यावरही गुन्हे दाखल करतील म्हणजे एकंदरीत काल त्या त्या मिटिंगमध्ये मला तर प साहेब असे बोलले पण की आपल्या इतिहासात पहिल्यांदा नद्यांसाठी अशी एवढी मोठी मिटिंग झाली याचं सगळं श्रेय मी या कल्याणकारातल्या या जनतेला देईल आमचे सहकारी असो पत्रकार मित्र असतो या सर्वांनी केलेले पाठपुराव्यामुळे हे शक्य होतं आहे आमची नजर आहे आम्हाला पाच जून हे डेडलाईन दिले व अपेक्षा आहे की कल्याण डोंबुली किंवा जिल्ह्यातल्या लोकांना आम्ही यापुढे पिण्यासाठी नक्कीच शुद्ध पाणी मिळेल